हा ना, ते घेऊ करून आपण. आलो आलो आलो.
Nikhil sir, Nikhil sir, sir phone करत होतो तुम्हाला मी.
अरे बिझी होतो जरा. काय म्हणतो?
सर ते कॉन्ट्रॅक्ट.
ते आपलं घरचं काम झालं का?
सर ते कधीच केलं मी.
बरं बरं. आणि ते मेवण्याचं सांगितलेलं?
सर त्याला आठ दहा हजार रुपये खर्च आहे हो.
काय राव सचिन, अरे दहा पंधरा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट देतोय मी तुला, तू दहा पंधरा हजाराकडे बघतोय. कसे बायकोच्या घरी जरा इम्प्रेशन पडेल ना माझं.
हा चालेल ना सर, चालेल.
हा हा, त्याला पाठवून द्या लवकर, नाही तर पेमेंट होल्ड करेल ना मी.
हो.
अरे सचिन, अरे ते आपल्या मेवण्याच्या घरचं काम झालं का?
सर ते मी का सर ते दोन महिन्या अगोदरच झालं.
Good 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 good. आणि आपल्या कॉन्ट्रॅक्टचं पण होईल बरं का, दहा बारा लाखाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे, वेळ लागणार आहे.
सर मला ते काम नकोय.
का रे?
गेले तीन महिने झाले तुमच्या मागं लागलोय. तेव्हा तुम्ही भेटता, तुम्ही बोलता उद्या करतो, परवा करतो, तेरवा करतो.
अरे सचिन, काम मोठे, वेळ लागणारच.
तर तुमच्या मागून मी तीन कामं केली सर. काय आम्ही छोटे लोक आहे, तुम्ही मोठे लोक आहेत, तुम्हाला पण आमची गरज आहे म्हणून तुम्ही आम्हाला बोलवता ना सर. या कामाचा आस लावून तुम्ही तुमची स्वतःची घरची कामं फुकट करून घेतली सर माझ्याकडनं. एक रिक्वेस्ट होती फक्त की माझ्या जागी दुसरा कोण माणूस आला ना, त्याला एवढं तरसून काम देऊ नका सर. तो मजबुरीने तुमचं काम तर करेल, पण आहे ना सर, तो तुम्हाला मनातून शिव्या देईल. चला सर येतो. आणि सर तुमच्या अशा वागण्यामुळे ना तुम्ही जीवनातले चांगले माणसं गमवताल.